गोव्यात जॉब स्कॅम करणारे ठकसेन, जमिनी लाटणारे माफिया तुम्ही बघितलेत. आता गोव्यातील काही कुटुंबांची नीतिमत्ता किती ढासळले याचा नमुना 23 नोव्हेंबर रोजी गोवन वार्तानं उघडकीस आणला आहे. मेलेल्या वृद्धांच्या टाळूवरील लोणी खाणारी कुटुंब गोव्यात वावरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गेल्या 20 दिवसांमध्ये समाज कल्याण खात्यानं अशा 500 कुटुंबांचा पर्दाफाश केला आहे. इतर कुटुंबांचा शोध सुरू आहे. काय आहे नेमका प्रकार, पाहूया डिजिटल वृत्तांत. वृद्धापकाळ सुखाचा जावा, त्यांना औषध पाण्यासाठी मदत व्हावी यासाठी समाज कल्याण खात्यामार्फत DSSS अर्थात दयानंद सामाजिक सुरक्षा योजना चालवली जाते. दर महिन्याला योजनेची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. 2001 पासून सुरू असलेल्या या योजनेवर वर्षाकाठी कोट्यवधी रुपये सरकारी तिजोरीतून वितरित केले जातात. लाभार्थ्याचा मृत्यू झाल्यानंतर योजना बंद केली जाते. पण काही लाभार्थी मृत पावलेले असतानाही त्यांच्या बँक खात्यात योजनेचे पैसे गेल्यानंतर ते काढून घेतले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याच पार्श्वभूमीवर 80 वर्षांवरील वृद्धांची माहिती गोळा करण्याचं काम 20 दिवसांपासून खात्यानं सुरू केलं आहे. या दरम्यान आत्तापर्यंत 500 कुटुंब वृद्धांचा मृत्यू झाल्यानंतरही त्यांच्या नावाने योजनेचा लाभ घेत असल्याचं आढळून आलं आहे. खरं म्हणजे जेव्हा वृद्धाचा मृत्यू झाला त्याचवेळी कुटुंबानं त्याची माहिती खात्याला देणं अपेक्षित होतं. तसं या कुटुंबाने केलं नाही. आता त्यांची ही योजना बंद करण्यात आली आहे. त्यांच्या खात्यातून आता पैसे वसूल केले जाणार आहेत. अशा प्रकारे आता पहिल्या टप्प्यात 80 वर्षांवरील, दुसऱ्या टप्प्यात 75 ते 80 वर्षे वयोगटातील, तिसऱ्या टप्प्यात 70 ते 75 वर्षे वयोगटातील, चौथ्या टप्प्यात 65 ते 70 वर्षे वयोगटातील आणि पाचव्या टप्प्यात 60 ते 65 वर्षे वयोगटातील व्यक्तींचा सर्व्हे करण्याचा निर्णय खात्याने घेतला आहे. या सर्व्हेमध्ये जर दिलेल्या पत्त्यावर वृद्ध आढळला नाही तर त्याची योजना देखील थांबवली जाणार आहे. खात्री केल्यानंतरच त्याच्या खात्यावर पुन्हा पैसे पाठवले जातील. या योजनेच्या लाभार्थ्यांनी गोव्यात राहणं आवश्यक आहे. तरी देखील काही लाभार्थी गोव्याबाहेर जाऊन राहत आहेत, तर काही जण दिलेल्या पत्त्यावर राहत नसल्याचं सर्वे दरम्यान आढळून आलंय. त्यामुळं अशा लाभार्थ्यांचा नेमका पत्ता स्पष्ट होत नाही तोपर्यंत त्यांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. म्हणूनच या सर्वेला ज्येष्ठ नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन समाज कल्याण खात्यामार्फत करण्यात आलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.